नमस्कार मित्रांनो, मी कोमल. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर इथे आपण तांदळाचे मोदक कसे बनवायचे किंवा तांदळाची पिठी बनवून मोदक कसे बनवायचे सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ घ्या. इथे राशनचे तांदूळ आपल्याला 2-3 वेळेस धुवायचे आहेत. जास्त घासून घासून धुवू नका, नाहीतर जे तांदूळ आहे त्याच्यातलं स्टार्च निघून जातो आणि मोदकाला चिकटपणा येणार नाही. तर मोदकाला चिकटपणा येण्यासाठी इथे मी 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला ह्या तांदळामध्ये टाकायचा आहे आणि गिरणीमधून दळून आणायचा आहे. तर गिरणीमध्ये दळून आणताना तुम्ही अगोदर तांदूळ जर गिरणीमध्ये दळलेले असेल तरच तुम्ही हे तांदूळ दळून घ्या, नाहीतर तुम्ही गव्हावर हे जर तांदूळ टाकले तर तेवढा चिकटपणा राहणार नाही. तर तुम्ही ती पहिली प्रोसेस पाहिली. आता तुम्हाला जर दळून आणायचे नसतील, घरी गव्हाची पिठी असेल त्याच पिठीपासून बनवायचं असेल तर तुम्हाला दुसरी प्रोसेस सांगते. तर इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही पण पिठी राशनच्या तांदळाचीच आहे. तर राशनच्या तांदळाची पिठी घ्यायची आपल्याला, जेवढं लागणार आहे तुम्हाला मोदक किती बनवायचे त्याच्यानुसार घेऊ शकता. तर इथे मी 1 वाटी तांदळाची पिठी आणि 2 चमचे घेतलेले आहेत साबुदाणा. तर साबुदाणा थोडा घेतलेला आहे, तेवढा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात निघणार नाही, म्हणून मी थोडी अजून पिठी जी आहे 2 चमचे हे तांदळाची पिठी मी भांड्यात टाकून घेते. तर मिक्सरच्या भांड्यात तांदळाची पिठी टाकून आपल्याला मिक्सर छान फिरवून घ्यायचा आहे. जे साबुदाणा आहे तो बारीक असं पीठ झालं पाहिजे. तर आता मी मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला मी इथे फिरवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारचं एक ताट घेऊन त्याच्यामध्ये चाळण ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये आपल्याला जे आपण मिक्सरला लावून साबुदाण्याची पिठी करून घेतलेली आहे ते आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर आता इथे मी चाळून घेतलेली आहे आणि आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ते पण आपण आता चाळून घेणार आहोत. चाळून घेतल्यानं काय होतं, गाठी तयार होत नाहीत आणि आपलं जे मोदकाचं पीठ आहे ते छान असं मळल्या जातं किंवा छान असं होतं. आता इथं तांदळाचं पीठ सगळं मी चाळून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय त्याच्यामध्ये आपल्याला थोडे थोडे दाणे मिळतात, तर सगळं वर राहतं म्हणून तुम्ही चाळूनच घ्या. तर इथे आता सगळं चाळून घेतलेलं आहे आणि पीठ जे आहे आपलं पूर्ण असं दाणेदार झालेलं आहे, ह्याच्यामध्ये कसलीच गाठ नाही की काहीच नाही. तर अशा प्रकारचं पीठ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्ही साबुदाणा टाकल्यामुळे काय होतो, तितका ह्या तांदळामध्ये चिकटपणा नसतो. साबुदाण्यात थोडा चिकटपणा असतो, तो चिकटपणा तांदळामध्ये उतरतो आणि आपले जे मोदक आहेत ते मोदक तुटणार नाहीत की फाटणार नाहीत, म्हणून आपल्याला साबुदाणा टाकायचाच आहे. साबुदाणा नसेल तर तुम्ही त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता. कॉर्नफ्लॉवरने पण छान चिकटपणा येतो. तर आता इथे मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा खसखस घालायची आहे. खसखस छान कडून घ्यायची आपल्याला तुपामध्ये.
तर पाहू शकताय खसखस छान कडल्या गेलेली आहे, अशी फुटफुटल्यासारखी होते आणि थोडासा कलर चेंज झाल्यासारखा वाटतो, तेव्हा समजायचं की आपलं जे खसखस आहे तो छान कडल्या गेलेली आहे. आता इथे मी ओलं नारळ अशा प्रकारे खवून घेतलेलं आहे, त्याच्या मागलचं साल पण काढून घेतलेलं आहे ब्लॅकवालं, आणि छान त्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला ओल्या नारळाची साल कशी काढायची ते जर माहीत नसेल तर त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ते नक्की जाऊन पहा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. आपल्याला ओलं नारळ हे मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी ओलं नारळ 1.5 वाटी झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला निम्मा गूळ टाकायचा आहे. तर अर्धी वाटी मी गूळ टाकलेला आहे, अर्धी वाटीच्या थोडंसं वर टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे सपाट वाटी असं गूळ टाकायचं आहे, म्हणजे बरोबर कॉम्बिनेशन होतं. आता गूळ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ होतं पहिल्यांदा, मग आपण जास्त वेळ असं शिजवत शिजवत जाऊ तसं तसं हे सारण जे आहे घट्ट घट्ट होत जातं, पण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. सारण आपलं बुडाला चिटकू नये म्हणून थोड्या थोड्या वेळाने आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने हे सारण मस्त घट्ट होतं. तर अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. इथे मी जायफळ थोडंसं अशा प्रकारे खिसून घालणार आहे. तुम्ही जायफळाची पावडर घातलं तरी चालेल, पण ह्याच्यामुळे छान अशी खुशबू येते, स्वाद खूप छान येतो, नक्की टाका असेल तर. आता आपल्याला हे जायफळ पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगोदरच्यापेक्षा हे सारण घट्ट झालेलं आहे. तर अजून 1 ते 2 मिनटं मी परतून घेणार आहे. तर आता सारण आपलं मस्त घट्ट झालेलं आहे. आता सारण रेडी झालेलं आहे. मी याला साईडला ठेवते थंड होण्यासाठी. तर इथे मी आता दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला जेवढं तांदळाचं पीठ घेतले तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी अजून थोडंसं 2 चमचे पाणी एक्स्ट्रा टाकणार आहे, कारण 2 चमचे आपण साबुदाणा घेतला होता म्हणून. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुपामुळे छान मऊसूद असे पीठ आपलं हे मऊसूद होतं. आता उकळी येईपर्यंत आपण याला झाकून ठेवूयात. झाकल्यानंतर लगेच उकळी येते. आता उकळी आलेली आहे, मी झाकण काढते. तर मस्त खळखळ अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर तांदळाची जी पिठी आपण चाळून ठेवली होती ती आपल्याला सगळी टाकून द्यायची आहे आणि गाठी तयार होतात म्हणून लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बिलकुल गाठ होऊ द्यायची नाही आतमध्ये. तर मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी आता पळीने छान दाबून दाबून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ हे मिक्स झालं पाहिजे, कुठेही कोरडं वगैरे राहिलं नाही पाहिजे आपलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे प्रेस करून प्रेस करून.
तर मी छान हे पीठ आता मिक्स केलेलं आहे. पिठाला 2 ते 3 मिनिटं आता झाकून ठेवूयात, म्हणजे वाफून छान पीठ आपलं शिजेल. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढणार आहे मी. तर पाहू शकताय मस्त वाफलेलं आहे पीठ आपलं. तर गरमागरम हे पीठ आहे. तर आपल्याला एका ताटामध्ये अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे आणि गरम आहे, आपण हात नाही लावू शकत, म्हणून मी इथे काय करणार आहे, जे आपलं पावभाजी बनवायचं मॅशर आहे ना, त्या मॅशरने आपल्याला थोडा असं प्रेस करायचं आहे, म्हणजे एकजीव होईल अशा प्रकारे. जर आपण हे थंड होऊ दिलं तर आपलं जे हे आहे बॅटर ते आपलं गोळा होणार नाही, म्हणून आपल्याला गरम गरम असतानाच त्याला छान मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही जास्त गरम असेल तर अशा प्रकारे मॅशरने मॅश करून घेऊ शकता किंवा वाटीने पण घेऊ शकता तुम्ही, मॅशर नसेल तर. आणि थोडंसं थंड झाल्यास आपल्याला हाताला मळून घ्यायचं आहे. तर हाताला पोळतं लगेच, असं काय थंड होत नाही, म्हणून काय करायचं, थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि जास्त पाणी लावायचं नाही. आपल्याला जास्त जर हाताला चटके बसत असतील तर एकदा किंवा दोनदा आपल्याला पाण्यात हात बुडवायचा आहे. जास्त वेळ बुडवू नका, नाही तर पीठ पातळ होऊ शकतं. मला तर लागलंच नाही पाणी, मी घेतलं होतं पण मला एकदा पण हे पाणी लागलंच नाही. तर पाहू शकताय पिठाची चिकनाई कशी आलेली आहे. पीठ छान असं एकजीव झालेलं आहे हे. तर आपल्याला हाताच्या मागच्या साईडने अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं याला मळून घ्या. पूर्ण एकजीव पीठ झालं पाहिजे, कुठेही असे क्रॅक वगैरे पडणार नाहीत असं आपल्याला वाटेपर्यंत आपण ह्याला मळून घ्या. आता इथे तूप लावते 1 चमचा. तुपामुळे काय होतं, छान असा त्याला चिकटपणा पण येतो आणि पीठ जे आहे आपल्याला हाताला चिटकणार नाही आणि आपल्या तांदळाला कोणताही स्मेल नाही, या तुपामुळं स्मेल पण येतो छान. म्हणून मी इथे आता 1 चमचा तूप लावणार आहे. तूप लावून पण आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, पूर्ण जोर लावून आपला. तर पाहू शकताय पीठ किती असं मऊ झालेलं आहे. आता पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. मला 6 ते 7 मिनटं लागली ही पूर्ण प्रोसेस व्हायला. आता पाहू शकताय किती असं मऊ पीठ झालेलं आहे, बिलकुल गाठी वगैरे काहीच नाही झाल्या. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. इथे आपल्याला अशा प्रकारे मोदक बनवण्यासाठी छोटा गोळा घ्यायचा आहे. जर तुमच्या हाताला पीठ चिटकत असेल तर थोडंसं तांदळाचं जर पीठ असेल तर ते घ्या आणि अशा प्रकारे हाताला लावून अशा प्रकारे एक टोपी बनवून घ्यायची आपल्याला.
अशा प्रकारे टोपी बनवून घ्यायची आहे आणि आपल्याला जे बुडाची साईड आहे तिला थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि वरची जे भाग आहे ते पातळ पातळ करत अशा प्रकारे मोठं मोठं करत न्यायचं आहे. जास्तही बुडाचा भाग आपल्याला जाडसर ठेवायचा नाही, अगदी थोडासा जाडसर राहावं. तर एवढा अशा प्रकारे मी करून घेतलेला आहे. आता ह्याच्या कळ्या पाडून घेऊयात. तर आपल्याला अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला 21 कळ्यांचा मोदक करायचा आहे किंवा 11 कळ्यांचा पण करून घेऊ शकता तुम्ही. तर मधलं बोट अशा प्रकारे आपण मधून लावू शकता आणि बाहेरचं जे बोट आहे अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आपल्याला. जर हाताला चिटकत असेल तर अधूनमधून आपल्याला तांदळाचं पीठ आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे हे पीठ आहे जे हाताला चिटकणार नाही. तर अशाला पटापट आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे सगळ्या जे आहेत मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी सोपं आहे. मधलं बोट अशा प्रकारे दाबून पुढे बाहेर लोटायचं आणि बाहेरचे दोन बोट आहेत ते अशा प्रकारे दाबून धरायचं. आपल्याला लास्टपर्यंत पाडायचं आहे, म्हणजे खालपर्यंत पाडा, म्हणजे आपल्या जे कळ्या आहेत छान दिसतील. तर पाहू शकताय आपल्या मस्त कळ्या रेडी झालेल्या आहेत आणि 21 कळ्याचा आपला जे मोदक आहे ते रेडी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरूया. सारण पूर्ण थंड झालेलं आहे. सारण भरायचं आहे आणि ह्याच्या ज्या कडा आहेत अशा आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत. हळू अशा प्रकारे आपल्याला दाबत दाबत पूर्ण अशा प्रकारे बंद करून घ्यायचे आहेत. पूर्ण असा छान असा मोदक तयार होतो. तर पाहू शकताय आपला मोदक रेडी झालेला आहे. खूप छान झालेला आहे 21 कळ्यांचा मोदक. जर तुम्हाला अशी प्रोसेस जमत नसेल तर तुम्हाला दुसरी प्रोसेस पण दाखवते. तर आपल्याला अशा प्रकारे तांदळाचं जे बॅटर आहे अशा प्रकारे एक बॉल करून घ्यायचा आहे गोल असा हातावर. त्याच्यानंतर तांदळाच्या पिठीमध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवा आणि जे कडा आहेत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला एक छोटीशी आकाराची चपाती बनवून घ्यायची आहे. तर एवढं आपल्याला बस झालं 21 कळ्यांसाठी.
आता आपल्याला याला हातावर घ्यायचं आहे आणि कळ्या पाडायच्या आहेत. तर तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये हात बुडवा आणि अशा प्रकारे कळ्या पाडा. लास्टपासून खालपर्यंत अशा कळ्या पाडा, म्हणजे जे मोदकचे भरल्यानंतर सारण आणि बंद केल्यानंतर खूप छान दिसेल. तर पाहू शकताय तुम्ही किती इझी अशा कळ्या पडल्या जातात, काही वेळ लागणार चाललाय, झटपट अशा कळ्या पडत आहेत. जितकं जास्त जवळ होईल तितकं जवळ आपल्याला ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण आता कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. जितकं सारण बसेल तितकं भरा आणि त्या कडा आहेत त्या बंद करून घ्यायच्यात. आता अशा प्रकारे आता आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. हळूहळू ही प्रोसेस करून घ्या. पाहू शकताय मस्त अशा आता दुसरा मोदक पण रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आता सगळे मोदक मी बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय मस्त असा मोदक रेडी झालेले आहेत. तर एवढे मोदक मी अगोदर बनवून घेऊन उकडून घेणार आहे, बाकीचे मी थोड्या वेळानं बनवणार आहे. तर आपल्याला ओला कापड घ्यायचा आहे, खाली चाळण ठेवलेली आहे आणि हे जे कापड आहे व्हाईट कलरचा तो ओला करून घेतलेला आहे. ओल्या कापडमध्ये आपल्याला अशा प्रकारे मोदक ठेवायचे आहेत. तर सगळे मोदक मी अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत. पाहू शकताय मस्त असे मोदक रेडी झालेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे मी आणि एक स्टँड ठेवलेला आहे. त्या स्टँडवर आपल्याला हे चाळण ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. 20 मिनटं लागतील पूर्ण मोदक उकडायला. तर 20 मिनिटानंतर आता उघडून पाहूयात.
20 मिनटं झालेले आहेत, मी उघडलेलं आहे आणि मोदक छान अशा उकडल्या गेलेले आहेत. तर पाहू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, वाटतच नाही आपण रॅशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत. खरं तर आंबे मोहर हे तांदूळ लागतात मोदक बनवण्यासाठी, पण ह्या तांदळापासून मी खूप छान असे मोदक रेडी झालेले आहेत आणि मस्त अशा कळ्या पण पडलेल्या आहेत. नवशिके पण पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट करू शकतील असे हे मोदक झालेले आहेत आणि खायलाही अप्रतिम लागत होते. जर कोणी ट्राय केलं नसेल, जमत नाही म्हणून, तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये झटपट असे मोदक रेडी होतात आणि ह्या गणपतीला तुम्ही अशा प्रकारे मोदक बनवा आणि कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी जर माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पाहू शकताय मस्त तूप टाकलेलं आहे मोदकवर. तूप आणि मोदक कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. आणि पाहू शकताय मधलं सारण वरपर्यंत आलेलं आहे आणि अप्रतिम झालेलं आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर आपल्या ह्या वेळेस गणपतीला अशाच प्रकारे मोदक बनवा आणि कसे झाले कमेंट बॉक्समध्ये सांगायला प्लीज विसरू नका. तुम्हाला एक मोदक फोडून पण दाखवणार आहे. पाहू शकताय आतमध्ये किती मस्त सारण असं झाले गेलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूत पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.